नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
दिनांक आठ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी के एल ई सोसायटी अण्णाप्पा काडादी प्रशालेत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुणे शिक्षणाधिकारी तृप्ती अंधारे यांच्या हस्ते सरस्वती मातेच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रशालेचे मुख्याध्यापक अनिल पाटील यांनी केले. स्वच्छता मॉनिटर या उपक्रमामध्ये सलग दोन वेळा प्रशालेने उत्कृष्ट कामगिरी केली, त्याबद्दल प्रशालेचे मुंबई येथील मंत्रालय व यशवंतराव चव्हाण सेंटर या ठिकाणी सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले आहे, असे सांगितले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे शिक्षणाधिकारी तृप्ती अंधारे यांनी मार्गदर्शन केले. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाची सविस्तर अशी दिली सविस्तर अशी माहिती दिली. विद्यार्थ्यांनी या उपक्रमात जास्तीत जास्त सहभागी व्हावे, स्वच्छतेचा संदेश द्यावा, असे त्यांनी सांगितले.
बदल स्वतःपासून सुरू करावा लागतो असे मला वाटते. या बदलातून तुम्ही प्रगत महाराष्ट्रासाठी महत्त्वपूर्ण योगदान देऊ शकाल. यात तुमचा सहभाग तुम्ही नक्कीच नोंदवाल अशी मी अपेक्षा बाळगतो. या प्रसंगी सर्व पालकांना व शा शाळांच्या माजी विद्यार्थ्यांना मी असे आवाहन करीत आहे की त्यांनी आपल्या शाळेप्रती उत्तरदायित्वाच्या भावनेतून त्या शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी यथाशक्ती आपले योगदान द्यावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सद्य परिस्थिती आणि शासनाच्या अनुदानाच्या मर्यादा विचारात घेऊन दत्तक शाळा योजना राबवण्यात येत आहे, जेणेकरून त्या शाळांमध्ये चांगल्या भौतिक सुविधा पुरवता येतील. मित्रांनो, ज्या राज्याचे, देशाचे भविष्य तुमच्या हाती आहे, तुमचे यश हे उद्याच्या सक्षम महाराष्ट्राचा पाया असेल. त्यासाठी तुम्ही सर्वांनी कला, क्रीडा, ज्ञान, विज्ञान अशा विविध क्षेत्रात पारंगत व्हायला हवे. शासन आपल्या दारी सारख्या अभिनव उपक्रमाची तुम्हाला तुमचे भविष्य घडवण्यात साथ मिळणार आहे. सध्या महाराष्ट्रातील कोट्यवधी नागरिकांना याचा लाभ होत आहे.
या प्रसंगी प्रशालेत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाचे विविध स्पर्धा घेण्यात आले. विद्यार्थ्यांना वाचनाची आवड निर्माण व्हावी यासाठी महावचन महोत्सव घेण्यात आला. श्रेयस स्वामी, श्रुती कोरे, पायल सोनवणे या विद्यार्थ्यांनी वाचन केले. या कार्यक्रमास शिक्षकातून राहुल भिंगे, मीनाक्षी बिराजदार यांनी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाची सविस्तर माहिती सांगितली. सूत्रसंचालन आनंद कवठे यांनी केले. या कार्यक्रमास शिक्षणाधिकारी तृप्ती अंधारे, राजगुरू सर, मुख्याध्यापक अनिल पाटील, उपमुख्याध्यापिका सुरेखा ममाणे, पर्यवेक्षक दत्तात्रय पाटील, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक सचिन पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती.